कसा टॉवर तो दिसत नाही, भारी वाटतं ते बघायला.
आता काय
गायब अगदी. वरती चढलं तर कसं ना दिसणारच नाही काय आपण.
सगळं एकदम भारी भारी आहे आलं.
हा, ही लक्ष्मी ना, ही लक्ष्मी ही पुष्कर.
ते पुष्कर. हो, मग पुष्कर आली तिकडे.
पुष्कर कशी आली इकडे? लक्ष्मी आणि दीपक आली ना,
लक्ष्मी दीपक तिकडे खाली.
मग ही पुष्कर पण इकडे आली. ही पुष्कर किती, 5-6 नंबर?
हो, 6 नंबर.
काय सांगतो, केवढा प्लांट आहे तो.
हो,
जबरदस्त.
आला.
इकडे ब्राह्मणवाडी, ए पुढे ब्राह्मणवाडी आली.
ते सावंतवाडी होते ना. हो,
मग मग आपण ब्राह्मणवाडीत जायचं.
ब्राह्मणाची पहिली कातवडी लागते.
अच्छा तिथं, कारण ब्राह्मणवाडीत मित्र आहे शाळेचा मंगेश, त्याला पण विचारलं तरी तो जातो काय विचारायला खेकड्यांना.
काय आहे ना,
बघू, चार चार भेटली तरी भरपूर झाली.
तर वाडीचे ते घर आहे ना, तिथून जरा रस्ता आहे.
हा हा,
रस्ता तिथे बघूया. भार्गवचं घर इथं काकाचा.
इकडे कुठं
हो, त्यांचं जुना घर इकडं म्हणतात.
काय माहिती
हो, तिथे काम करून गेलोय मी.
इकडे.
हो,
म्हणते हा रस्ता असा गवत बिवत.
हा बा, हा घर.
हा हे बघ इकडे खाली घर आहे, भारी. हा रस्ताच आहे. कुठं कुठं खाडीमध्ये वाशिष्ठीच्या गढूळ पाणी दिसतंय.
हो, रस्ता काढला असेल.
पाऊस एवढा इकडे झाला वर. मस्त वाटतंय, कसलं वाटतंय बघ.
हो.
अरे बापरे, म्हशी आल्या ताडव्या. रस्ता काढायचा सावकाश.
काटे आहेत ना त्याला.
हो हो हो, अलगतच यायला लागला.
हा?
थांब थांब, अलगत येऊ दे. काटे कसे ह्याला?
हो, ते आहे.
अरे बापरे, हे विचित्र प्रकार आहे सगळा. पाय अडकला, आता काढायचा कसा पाय. चला <laughs> पाय अडकला पाय आतमध्ये.
पाऊस नुकताच पडून गेलाय. नुकताच म्हणजे 1 वाजता चालू झालाय. आवाज येतोय पर्याचा. 3-4 वाजले, 4 वाजले ना. हे काय घर बंद असेल ना बोलतोय. कसलं आहे भारी. आंबे बिंबे नसतात काय? असतील कुठं. घर आहेत. पर्या खाली असेल बहुतेक. सावकाश. ही लोक काय तिकडे? हे कोणाचं बोलला?
हे लादी बिदीचं काम मी केलं.
हा, हे इथलं.
हो, तिथे बारकासा पर्याय आहे खाली.
हा, आवाज आला ना.
हो,
अच्छा असं, ओके. तिकडून पुढून असेल रस्ता ना,
तिकडे कुठे उतरायला आहे, पाकाड किती खाली आहे.
समोरून असेल, कारण आवाज तिथे येतोय. ती बघ पाकाडी खाली आहे.
हो,
म्हणजे हिथनं कुठं उतरायला पण दिसत नाही.
हाय हाय.
हा ना, पर्याचा आवाज जोरात येतो तिथे पुढं. कुठे कुठे घरं बांधतात लोक बघ तरी, जंगलात, रानात, डोंगरात. इकडून की तिकडून?
तिथे बारकासा पर्याय आहे.
नाही, ते हो हा, भारी.
पहिलं बघून येऊया पहिले. मी तेव्हा आलो होतो ना, असे ह्याच्यावरच फिरत होते तिथे.
हा, खेकडे वरती चढत असतील.
हो,
<laughs> मस्त. हे काय मंदिर आहे वाटतं ते.
हो, ते मंदिर आहे.
अच्छा,
आता नाही आहे रे पाणी याला.
इकडे शांतता आहे सगळी. हो, पाणी ह्याला आता येईल मला वाटतंय.
हो, नाही.
पाऊस आत्ता चालू होतोय ना.
ते जरा काय बघू याचे बिवे आहेत ना, तेव्हा भरपूर बघितलेले तिथे.
हा हा, त्याच्यातून
अजून इथे यायचं आहे. हा बघ गेला.
आहे
बारकासा होता, पळाला डायरेक्ट.
म्हणजे असणार इथं, असणार असणार. बघत जायला हवंय. त्या त्या पाण्याशीच तिथंच येणार, इकडे एवढे नाही चढायचे.
सुक्याला वरती नाही यायचं, पाणी असेल तिकडं असतील.
काढले त्याच्यामधले.
हो, पूजेपुरते भेटलेत वटपौर्णिमेला तिच्या. करवंद काढली पिकी. करवंद करवंद काय करवंद असली तर काढू मग. चल, ते काय वाहनात ठेवतात तेवढी भेटली बस झाली. जंगली जंगली फुल, जंगली जंगलातलं फुल. किती फुलं वेगवेगळी बघायला मिळतात जंगलामध्ये. आता पुढे पर्याच्या पाण्याचा आवाज येतोय. इथंच कुठेतरी आहे, जवळ आहे. भयंकर जोरात आवाज येतोय. एवढं पाणी आहे, मला तरी वाटतंय पाणी भरपूर असावं. मस्त. इथं आवाज येतोय खाली. हा, तो त्या साईडला ब्रिज आहे, ब्रिजच्या तोच पर्या असावा. हे इथं काय आहे? हो हो हो, पाणी बघ काय जबरदस्त. छे, कोण जायल, लाल लाल झालंय माती सगळी. छे, ह्याच्यात मी नाही जाणार. मोठ्या पाण्यात जायची आपल्याला सवय नाही. हा इथं पूल आहे जुना. ह्याच्यात काय भेटणार आहे? <laughs>
एवढा गढूळ पाणी आहे.
पण पाऊस जास्त झाला तर ह्याच्या वरनं जात असेल काय पाणी?
हो.
हे भारी आहे. हा तरीच आवाज येतो एवढा जोरात तिकडे. इकडे काय गणपती वगैरे विसर्जनला इकडे नाही येत?
काही गणपती
वाटलं ना तसं हे बांधलेलं वगैरे आहे तर. भारी आहे.
जांभळाचं झाड तोडली मग.
कुठे दिसतच नाही. त्या पुष्करचा प्लॅन केवढा वाटतो मोठा, उंचच्या उंच.
हो.
आता इकडं माटवाडी आणि कुठली वाडी? ह्याच पाऱ्याचं पाणी आता पण गेलो ना.
हो, हा.
हा, कचरा बघ काय टाकलेला आहे.
पाऊस पडला नसता ना आता तर मस्त झाला.
हा, आणि गडूळ झालं पाणी, त्याच्यामुळे आपल्याला काय भेटलं नाही. म्हणजे दिसणारच नाही, कसं दिसतील ते. हा,
आंबे बिंबे दिसतात झाडाला.
काय काय?
झाडाला आंबे कोकम आहे आपले, कोकम जांभळं दिसतात का?
हा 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 हा. कोकम कोकम आणि जांभळात आपण का कन्फ्युज होतोय? कोकम बघितलं तेव्हा मी जांभूळ बोललो, जांभूळ बघितलं कोकम नाही.
आळू आळू पण इकडे भरपूर आहे.
हळूहळू. हा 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 हा. पहिल्यांदा अळूची उसरी साठवायचं, आता काय नाही, सगळं संपला आता.
किती वर्षाने आज.
मी खेडमधनं आणायचो पाव पाव किलो, तेवढी साठवून ठेवायची, सुकवायची व्यवस्थित, आणि मग पावसाळ्यात खायची.
होय काय?
मयूला लय आवडते. India post.
असली खाडी वाटते बघ, असली भारी
हो.
मस्त.
पत्रे दिसतात ते.
काय दिसते?
लाल घराचे.
लाल घरे म्हणजे पत्रेच सगळे चॉकलेट आहेत ना लाल, एखाद्यात निळा आहे. कुत्या पात्रू पाखरू ओळख, पात्रू नाही पाखरू ओरडतोय. हो ते मम्मी बोलते कुत्या पात्रू पाखरू. वाडी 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 वाडी. इथं बघ, इथं बघ, इथं बघ, इथं बघ कसा ओरडतोय. नांगरणी झाली पण लोकांची, पेरणी पण काय काय नाही केली, थोडा थोडा भात पण आला वर.
हो. ला. पण लागला.
बसलेत कशी बघ. होयला इथं पण पाणी जबरदस्त आहे, पाऊस पडल्यामुळे भरपूर पाणी आहे पर्याला. इथं पण काय हे करत असतील,
हो, रस्ता खचलाय बघ कसा.
घागवाडी कपडे धुवायला येत असतील.
हो.
माकडं काय उड्याच मारतायत. बघणार आहे आता नाही तो, नाही तो मगर सफारीकडे 5G पण तो मी एवढ्यात आता नाही काय होईल, तो बघेपर्यंत झालं, दुसरा कुठला पण येईल तो बघायचा नवीन.
5G येतो, 5G येतो. हो. हो.
एवढ्यात नाही, आधी जरा तुझी गाडी रुळावर येईल. कॅमेऱ्यावर काय हे आले काही. जिल्हा परिषद शाळा. वा कसली खाडी वाटते मोठी.
हो.
एवढे खाली आलो होतो परवा आपण.
हो, इथं झालं.
मी समजतो तिथंच थांबायचं, असं कसं काय?
नाही, चिपळूण तिकडं तू बोलला होतास ना रे.
हो हो हो, ते मी कन्फ्युज होतो ना, इकडं चिपळूण तिकडं मुंबई. लईच पण हे झालं मला सुधरेच ना नक्की कुठं चिपळूण आणि कुठं मुंबई.
रात्रीचं आलं म्हणून काय लक्षात येणार.
मामा मला म्हणतात अरे इकडे मुंबई असं काय करतोस? बरोबर नाही तिकडं, मी नाहीच म्हणतोय. लईच कन्फ्युज झालो मी त्या दिवशी. म्हणजे ती चिपळूणकडनं आली आणि मुंबईला निघाली ना. हा मग बरोबर होता. बरे चालेल बाहेर पाऊस पडल्यावर. आता खरी खाडी दिसायला लागली कसली. नाही परवा आलो तेव्हा काहीच नाही, आता भारी दिसतंय.
लोक हे चोंड्यापर्यंत जातात खाली म्हणून जास्त भेटते.
इकडं तो ते धबधबे, आपण तिकडनंच आलो का? हो ती काय कंपनी तिकडं वर दिसते पुष्करवाली.
वा.
मस्त. खाली जाऊन बघायला होते. परवा कशी मस्त पुढ्यातनं गेली, काळोख काळोख सगळा होता. मामा म्हणतात ते व्हिडिओ केले ते दाखवले नाही मला, म्हटलं पाठवतो तुम्हाला. आता हा व्हिडिओ त्याच्यातच ॲड करतो त्याला. अरे हा इथं जर सर्व वाट मिळेल तिथून. आता मी पडलं असतं.
थोडा काळोख होऊ द्या.
झाला आता पटकन काळोख होईल. उई चिखल चिखल चिखल. उई पाय सरकतोय नाही
नाही नको घ्यायला.
काय
खेकडं बारीक आहे.
बघूया.
हे एकदम बारीक. ते पाय मोडा.
असू दे, टाक त्याला पिशवीत.
नाही ना, असं पुढं हे.
भेटला ना. पाय मोडताय कशाला एवढूशाचे?
काय नको.
नको नको, छोटा आहे मामा तो, टाकायचा तर नाही.
असं राहतो थोडी तो. तू सोडले कशाला?
चला आता पडला गेला.
दोन पाय मोडले त्याचं.
पाय मोडला पण तो बिचारा गेला.
गेला.
म्हणजे सुरुवात झाली, भेटणार आपल्याला,
इथे एवढा पाणी आहे, काय भेटणार आपल्याला? वा वा वा. इकडे काय नको राहतो, इकडे काय उपयोग नाही.
भेटणार भेटणार.
भरपूर काय आहे.
छे उगाच मला वाटला अंदाज आला इकडे जास्त असेल, नको उतरू.
चला. त्या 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 मोरीत बघूया जरा.
अरे हे मोरी बघ ना, अख्खे आपण उभे राहिलोय.
त्यामुळे मी उगाच वाकत चाललोय.
तू वाकतोयस कशाला मग?
वाचतो कशाला एवढा मोठा पूल आहे.
पाय सरकला. <laughs> मस्त फिरून आलो रे.
थांबा,
हा आता ह्याच्यात पण इकडे पाणी भरपूर आहे आणि वाहतंय पण पाणी किती नसणार.
पाणी जास्त आहे इकडं. थांब बघतो जरा. बघ बघा,
तो दिसला तोच ना, पण तो कुठं गायबच झाला.
खेकडंच दिसत नाही.
जायचं आतमध्ये?
कशाला?
आम्ही आहोत तिथं दरवाजाशी रखवाली करतो.
खेकडंच दिसत नाही. काय तो एक कसं
पाणी मग ते तो भेटला असता ना कोणतो ओळखीवाला,
ते काय करणार आहे?
त्यांना का मामा जागा माहिती बरोबर.
हा, पाणी भरपूर आहे.
तो त्याला नंतर ना फोन करून ठेव, कधी येऊ विचार, आणि त्याप्रमाणे आपण येऊ.
तो माहितीवाला पाहिजे.
तेच माहितीवाला म्हणजे तो असेल ना, मग असं आपल्याला बरोबर आपण त्या ह्याच्यात येऊ शकतो.
हे अख्ख्या याच्यात आहे ना बाबा.
तो तुला तिथं दिसला तो कुठं गायबच आहे. तो तरी भेटला असता, एक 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 अंगडा खाल्ला असता मामा
तुम्ही आलेच ना एकदा?
हो.
आपण.
तेव्हा किती धरले ते?
केव्हा? तेव्हा हो, 25-30
माग आले ते ना?
कधी म्हणजे गेल्या वर्षी की त्याच्या?
भेटले. त्याच्या गेल्या वर्षी.
हा, गेल्या वर्षी आपण ठरवत होतो पण ते आपलं काय ठरलंच नाही.
भेटली होती का?
हो, 25-30 भेटलेली.
हा,
भेटले म्हणजे मनासारखे.
तो गेला आता नाही सापडणार तो.
तो आता तिथं नाही, हलवलं ना तिथं. हे इथंच घर आहे वरती,
कुठे?
हो.
तिथं समोर आहे बघा, लाईट दिसते, घर जवळ आहे ना.
हो, घर इथंच आहे.
तू एक काम कर, तो बोलतोस ना त्या माहितीवाला कोण,
ते कुठं काय बाबा हे.
हम्म, हम्म,
रुपेश ना, त्याला बोल आणि तो बोलेल तेव्हा येऊया. आणि तो असेल ना 100% तेव्हा भेटतील आपल्याला.
हम्म.
कुठे उतरलो कुठून आपण?
पाणी भरपूर आहे रे. पाणी
तिकडं कशाला जाते, जाऊ दे पुढे.
इथं कुठेतरी उतरलो आपण.
हे इकडं
थांब थांब, इथंच थांब, मी आलो.
हा, इथं कुठेतरी उतरलो ना.
बॅटरी पुढं कमी करा मग दिसते बरोबर.
ट्रेन
होय,
ट्रेन पण येत नाही.
काय करायचं घेऊन?
मला बघायचं ट्रेन, शूटिंग करायचं होतं.
ते आता मुंबईला चालले बाबू. हे बघ मस्तर बघ इकडं कशी दिसते.
दिसते लाईटवर. आत्ता तिचा स्पीड बघितला मी.
किती मोठी आहे.
किती 15-16 डब्यांचे एका काम आहे. उई, आता पडलो असतो मी.
काय 15-16 डबा जास्त
गेली, आली आली, एवढा वेळ लाईट दिसला आणि गेली, थांबलीच नाही आपल्यासाठी.
फास्ट आहे तो.